हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आम्ही गावी गेलेलो होतो बाबांच्या वर्षश्राद्धासाठी आणि त्यानंतर तिथे वर्षश्राद्ध वगैरे आटोपलं आणि घरी परत यायचं होतं. तर तिथे घडलेली एक गोष्ट मी ऑब्झर्व केली आणि तो एकच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. जसं की सगळेच जेवणाच्या पंक्तीमध्ये वाढत असतात मुलं, तर त्याचे बाबा काका आणि ते सगळेच म्हणजे शिवमचे बाबा काका सगळेच वाढत होते. त्यामुळे मग त्यानेही ते बघितलं आणि त्यानेही वाढायला सुरुवात केली. मग देऊ का देऊ का देऊ का ह्या सगळ्या गोष्टी तो ऑब्झर्व करत होता आणि बोलत होता. त्यामुळे मला असं वाटतं की आपली मुलं जे बघतात तेच शिकतात आणि त्यांना प्रोत्साहन देणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर या मावशी आहेत, मोठ्या मावशी, त्याच्या आजीने वाढून घेतलं, मावशीने वाढून घेतलं, बऱ्याच जणींनी वाढून घेतलं, त्याचा उत्साह वाढावा म्हणून. मग असं एक एक करत तो सगळ्या गोष्टी वाढत होता आणि करत होता. त्यामुळे मला असं वाटतं की मुलांना फक्त घरात बसवून ठेवण्यापेक्षा जेव्हा आपण आपल्या नातेवाईकांमध्ये जातो, चार लोकांमध्ये फिरतो आणि त्या ज्या गोष्टी आपण करतो ना त्या मुलं ऑब्झर्व करत असतात आणि त्या गोष्टी ते तसंच रिपीट करत असतात. कदाचित त्याने जर ते बघितलं नसतं तर त्याला कसं काय समजलं असतं की पंक्तीत असं वाढायचं असतं किंवा पंक्तीत असं वाढायचं असतं किंवा कसं बसायचं असतं, काय विचारायचं असतं, ह्या गोष्टी त्याला समजल्या नसत्या. पण तो बाकीच्यांचं बघून त्या गोष्टी बरोबर करत होता आणि त्याला जमत होत्या. त्यामुळे खरंच खूप छान वाटलं. म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहलता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. इथून पुढे मी तुमच्यासोबत अगदी छान छान व्हिडिओ सो शेअर करणार आहे, कारण दहा वर्षानंतर मामाचं गाव वगैरे या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि कमेंट करून मला नक्की सांगावं लागेल की तुम्हाला शिवमची ॲक्टिव्हिटी कशी वाटली ते. चला तर मग मैत्रिणींनो, मी जाणार आहे इथून माझ्या मावशीच्या मुलीच्या घरी, म्हणजे माझ्या मावस बहिणीच्या घरी. तर त्याआधी शिवमची ही ॲक्टिव्हिटी मला खूप आवडलेली होती. तो सगळ्यांना छानपैकी भात वाढत होता, वरण वाढत होता, उसळ, बुंदी, ज्या ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या तो करत होता. आणि ते म्हणजे त्या गोष्टी म्हणजे कुतूहल कौतुकाच्या असतात. त्यामुळेच या गोष्टी मुलांना शिकवल्याही पाहिजे. मुलांना आपण जसे संस्कार देत जातो तशी मुलं वाढत जातात, त्या गोष्टी करत जातात. त्यामुळे या गोष्टी करणंही तितकंच गरजेचं असतं. आणि यावेळेस मी त्याला बाहेरही ज्या ज्या गोष्टी शिकवल्या त्या त्या गोष्टी खरंच खूप सुंदर होत्या आणि तो शिकलासुद्धा आवर्जून. त्यानंतर मग आम्ही मावश माझ्या मावशीच्या मुलीच्या घरी आलो. तिच्या घरासमोर मोठी अशी विहीर आहे, त्या विहिरीवरती प्राजक्ताचं झाड आहे आणि त्याला सुंदर असे घरटेसुद्धा आहेत. बघू शकताय, भरपूर घरटे आहेत.
गावाकडचा निसर्ग, गावाकडच्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या असतात, मस्त असतात. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी जपून ठेवणं, टिपून ठेवणं, साठवून ठेवणं हे मला खूप आवडतं आता सध्या. त्यामुळेच म्हटलं तुमच्यासोबत ते सुद्धा थोडंसं शेअर करावं. त्यानंतर तिच्या घरून निघालो आम्ही मावशीच्या घरी. तर जाताना चांदवडचा डोंगर लागला आणि पावसाचं वातावरण खूप झालेलं होतं. आता किती पाऊस येईल आणि किती नाही असं वाटत होतं. तर बघू शकताय तुम्ही, भरपूर सारा पाऊस पडून गेलेला होता. इथे बघू शकता, इथे खरं कमी पाऊस पडलाय, पण बऱ्याच ठिकाणी नदीसारखा धोधो वाहून पाऊस पडलेला आहे. बघू शकता छान फुलझाडांच्या बागा आहेत, मस्त फुलं आहेत, झेंडूच्या फुलांचा, शेवंतीच्या फुलांचा वास दरवळतोय छान. आजूबाजूला द्राक्षाची बाग आहे. काही सांगायलाच नको, इतकं सुंदर दृश्य होतं. पाऊस पडून गेलेला होता, सगळीकडे ओलं झालेलं होतं आणि आजूबाजूला असा निसर्ग. हे ह्या गोष्टी आपल्याला शहरात बघायला मिळत नाहीत. तेच टिपून घेण्यासाठी आपल्याला खेडेगावाकडे जायला लागतं आणि त्याच गोष्टी डोळ्यांमध्ये साठवून घेण्यासाठी, तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी मी हे व्हिडिओ सुंदर सुंदर शेअर करत असते. तर माझ्या व्हिडिओना सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. बघू शकताय किती ढगाळ वातावरण झालेलं आहे. त्यानंतर माझ्या बहिणीने सुंदर सुंदर नानकटाई बनवून आणलेल्या होत्या, बनवून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर होत्या, चहासोबत अतिशय सुंदर लागतात. तर मी माझ्या मावशीच्या घरी गेलेले होते आणि ही सगळी म्हणजे माझ्या मावशीच्या दोन मुली आहेत, त्यांची मुलं त्यांच्या मामाच्या गावाला आलेली होती. छान एन्जॉय करतात, मज्जा करतात आणि शिवमला सुद्धा तो आनंद घेता आला पाहिजे म्हणून मी छान छान व्हिडिओ शूट केलेले आहेत. तर तुम्हाला तुमचं बालपण आठवलं आहे का? तुम्हाला तुमचं बालपण आठवतं आहे का? ह्या मुलांना बघून मला माझं बालपण आठवत होतं. मी सुद्धा माझ्या मामाच्या गावी अशीच जायचे, आम्ही सगळे अशाच राहायचो, मज्जा करायचो, खूप छान वाटायचं. त्यामुळेच म्हटलं यांनाही यांचं आयुष्य जसे जगताय तसं शिवमलाही जगता यावं. कारण माझी बहीण बाहेर असते, ती फारशी सणाला येत नसते, शिवमही एकटाच आहे. मग त्यामुळे मग म्हटलं याला ह्या गोष्टींचा अनुभव येण्या येण्यासाठी होण्यासाठी त्याला त्याच्या बहिणींमध्ये एकत्र येऊ द्यावं. त्यानंतर ही तनू खूप गोड आहे. तो पूर्ण दिवस ती माझ्यासोबतच होती. बघू शकताय बाहेर पूर्ण अंधार झालेला आहे. आणि हे माझे काका जे बाहेरून येत आहेत, शेतात गेलेले होते. खरं तर खूप छान दिवस होते. लहान असताना आम्ही यांच्याकडे किती मज्जा करायचो, किती छान वाटायचं, हे शब्दसुद्धा नाही सांगू शकत आहे. त्यानंतर ही माझी मावशी होती. ही आमची नवीन वहिनी, ही माझी मोठी मावस बहीण आहे. सगळ्यात मोठी मावस बहीण अजून मी तुम्हाला दाखवेन पुढे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर वहिनीने छान पावभाजीचा बेत बनवलेला होता. खेडेगावात असल्यामुळे तिथे प्रॉब्लेम असा झाला, आम्ही खूप उशिरा गेलो आणि त्यांना माहीत नव्हतं आम्ही येणार आहेत, त्यामुळे पण कसं भाजीपाला घरचा होता त्यामुळे मग भाजी बनवता आली, पण पाव भेटले नाहीत कारण उशीर झालेला होता. त्यांच्याकडे पाववाला येतो चार वाजता पाच वाजता असा, आणि आम्ही उशिरा गेल्यामुळे त्यांना माहितीच नाही झालं की काही स्पेशल बनवायचं आहे का, पण ऐनवेळी प्लॅन बनला. पण वहिनीने मस्त अशी पावभाजी बनवलेली होती. आम्ही दोन्ही वहिनींना थोडी थोडी मदत करत होतो, खूप नाही, थोडीच केली, पण मदत करणं गरजेचं असतं. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी शिवम त्यांच्याकडे बघून शिकत होता. वहिनीने छान पोळ्या केल्या, आम्ही पावभाजी फोडणी घातली, वहिनीने बाकी सगळी तयारी केलेली होती. छान मस्त वाटून घेतली, कांदा वगैरे परतून घेतला, टोमॅटो परतून घेतला आणि मिक्स जेवढ्या भाज्या शिजवल्या होत्या तेवढ्या टाकून घेतल्या. त्यानंतर हे सगळे मस्त मज्जा करत होते आणि त्यानंतर सगळे भाऊ बहीण छानपैकी जेवायला बसले. हा आनंदच खरंच खूप वेगळा असतो नाही का. हा आनंद आपल्याला शहरात खूप कमी बघायला मिळतो. ह्या सगळ्या गोष्टी खेडेगावात होतात आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव शिवमला घेता यावा म्हणून मी त्याला घेऊन गेलेले. त्याला इतकं करमलं होतं घरी की तो म्हणायचा की दहा दिवस आपण इथे थांबायचं आणि दहा दिवसानंतर जायचं. खरंच खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी. आम्ही आमचं बालपण आमच्या मामाच्या गावाला असंच घालवलेलं आहे आणि ते सगळे दिवस डोळ्यापुढे फिरत होते. खूप छान वाटत होतं. तुमचं बालपण कसं गेलेलं आहे, काय गेलेलं आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत ते. त्यानंतर ही तनू आहे, त्याच्या बाजूला कृष्णा आहे, त्याच्या बाजूला बसलेली छकुली आहे आणि इकडे बसलेली दीदी आणि तो शिवम, असे मस्त पाच भावंड एकत्र आलेले होते आणि छान मस्त गप्पा मारत ते जेवण करत होते. आम्ही आमच्या मामाच्या गावाला असंच करायचो. मामीही आमच्यासाठी असं नवनवीन काहीतरी करायची. खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे अगदी शिस्तीत पद्धतशीर सगळे बसलेले होते. त्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकणार आहे म्हणून. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, काय वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आत्ताचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. तुमचं एक सबस्क्राईब आमचं काम करण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं, उत्साह वाढवत असतं. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा आणि त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ लगेच बघायला मिळतील. तर शिवमला मी नातेगोते समजून सांगत होती आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.